आहे. भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहे. माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी यासाठी मी सदैव प्रयत्न करेल. स्त्री ही महाशक्ती आहे. ती अनंत काळाची माता आहे. मुलगा वंशाचा दिवा असेल तर मुलगी वंशाची पणती आहे. तिचा आदर सन्मान मनापासून करणे हे माझे कर्तव्य आहे. गर्भलिंग परीक्षण मी करणार नाही, करू देणार नाही. मी स्त्री जन्माचे स्वागत करेल अशी शपथ आज सर्वांच्या साक्षीने घेत आहे. भारत माता की जय. जय हिंद.